पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना धक्का देत बीड जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे नेते राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव बाबरी मुंडे यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांची भेट घेत राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर राजाभाऊ मुंडे हे बीड जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठं नाव आहे. ते गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यासोबत कित्येक वर्षांपासून एकनिष्ठ होते. पण मागील काही दिवसात बीड जिल्ह्याचं बदललेलं राजकारण आणि समोर येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक या पार्श्वभूमीवर मुंडे पिता पुत्रानं हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पण राजाभाऊ मुंडे नक्की कोण आहेत आणि प्रकाश सोळंके यांनी गळाला लावलेले बाबरी मुंडे सोळंके यांच्याकडेच का गेले? महत्वाचं म्हणजे बाबरी मुंडे यांनी पंकजा मुंडे यांची साथ का सोडली? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर आधी बघूयात की राजाभाऊ मुंडे नक्की कोण आहेत. तर राजाभाऊ मुंडे यांचा वडवणी शहर आणि तालुक्यातील आजूबाजूच्या भागावर मोठा होल्ड आहे. वडवणी नगरपंचायतीवर राजाभाऊ मुंडे यांचं एक हाती वर्चस्व असल्याचं आपल्याला म्हणता येईल. ते बीड जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष होते. राजाभाऊ मुंडेंवर 1200 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचेही आरोप आहेत. त्यानंतर 2007 मध्ये अडचणीत आलेल्या बीड जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी तत्कालीन आमदार अमरसिंग पंडित यांची निवड झाली होती. पुढच्या 2 वर्षात पंडित यांनी बँकेच्या ठेवी 1016 कोटी रुपयांपर्यंत वाढवल्या होत्या. तर बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक फायद्यात आणली होती. बँकेचं राज्यभर नाव झालं. तसंच 2009 ते 2010 मध्ये मात्र गोपीनाथ मुंडे यांच्या आग्रहाखातर बँकेच्या चाव्या राजाभाऊ मुंडे यांच्या ताब्यात दिल्या गेल्या. त्यांची अध्यक्षपदी निवड झाली. पण राजाभाऊ मुंडे यांची निवड होताच वर्षभरात बँक अडचणीत आली. तब्बल 850 कोटींचं बिगर शेती कर्ज वाटप करण्यात आलं. अस्तित्वात नसलेल्या संस्था आणि लोकांना कर्ज वाटप झाल्याचं समोर आलं. संचालक मंडळाच्या सभा झाल्याचं दाखवून संचालकांना अंधारात ठेवून कर्ज प्रकरण मंजूर करण्यात आल्याचं केलेल्या विशेष तपासणीत समोर आलं. तसंच कार्यक्षेत्राबाहेरील संस्थांना सुमारे 90 कोटी रुपयांपर्यंत कर्ज वाटप झाल्याचं ही समोर आलं होतं. यानंतर प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि राजाभाऊ मुंडे यांना अटक झाली आणि सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. तर आता प्रश्न हा आहे की बाबरी मुंडे हे सोळंके यांच्याकडेच का गेले? तर याचं कारण म्हणजे भविष्यातल्या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि माजलगावातलं प्रकाश सोळंकेचा असलेला होल्ड. तर प्रकाश सोळंके हे माजलगाव विधानसभेतून सध्या 5व्या टर्मचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ज्येष्ठ आहेत. त्यामुळे आपण जर 2024 ची माजलगावातील विधानसभा निवडणूक पाहिली तर 34 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यात अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके, शरद पवार पक्षाचे मोहन जगताप, तसेच अपक्ष रमेश आडसकर, माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे यांच्यात पंचरंगी लढत झाल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. त्या निवडणुकीत प्रकाश सोळंके यांनी निसटता विजय मिळवला, तर शरद पवार गटाचे उमेदवार मोहन जगताप यांना पराभव स्वीकारावा लागला होता.
तर त्यांनी अवघ्या 5899 मतांनी सोळंके विजयी झाले होते. त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीतही सोळंकेंची प्रतिष्ठा पणाला लागली होती. पण विजय मिळून त्यांनी माजलगावात आपलंच चालतं हे दाखवून दिलं होतं. तर त्यानंतर बघूयात की बाबरी मुंडे यांनी पंकजा मुंडेंची साथ सोडण्यामागचं नक्की कारण काय होते. तर राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हेही भाजपमध्ये सतर्क होते. ते पंकजा मुंडे यांचे कट्टर समर्थक मानले जाते. संकटाच्या काळात पंकजा मुंडेंसोबत बाबरी मुंडे हे सावलीसारखे उभे राहत होते. पण मागील वर्षी विधानसभा निवडणुकीपासून बाबरी मुंडे हे पंकजा मुंडे यांच्यावर नाराज आहेत. कारण भाजपकडून माजलगाव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी बाबरी इच्छुक होते, पण भाजपचं तिकीट नाकारलं, कारण महायुतीमध्ये ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली. त्यामुळे नाराज झालेल्या बाबरी मुंडे यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. यात त्यांना जवळपास 18,000 मतं मिळाली होती. त्यानंतर पुन्हा ते भाजपमध्ये सक्रिय राहिले नाहीत. बाबरी मुंडे यांच्या मातोश्री आणि राजाभाऊ मुंडे यांच्या पत्नी मंगल मुंडे यांनीही अनेक वर्ष वडवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा म्हणून काम पाहिलं. त्यामुळे मुंडे कुटुंबाचं माजलगाव विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या वडवली भागात वजन आहे, पण ते सोळंकेंच्या तुलनेत कमी असल्यानं प्रकाश सोळंके यांना धरूनच हा पक्षप्रवेश झाल्याचं समोर येत आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.